नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आ आज आपण पाहणार आहोत महाज्योतीच्या अंतर्गत जी तुमच्याकडून फॉर्म भरण्यात घे आलेले होते, एम बी ए सेट असेल, मॅट असेल किंवा यू जी सी नेट असेल किंवा महाराष्ट्र सेट असेल किंवा तुम्ही मिलिटरी भरतीचं पण फॉर्म भरलेले असतील तर त्या सर्वांची डेट आलेली आहे. मित्रांनो, मी त्यांचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. आता हे एम बी एचं आहे, तर या संदर्भात आता आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, जास्त काय अपेक्षा नाही आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा. तुमच्या लाईकमुळेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी, नवीन माहिती तुमच्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचा वेळ आणि दिनांक दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रवेशपत्र कधीपर्यंत डाउनलोड करता येतं तर सहा पाच दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही काढू शकता. तर मित्रांनो, सहा पाच म्हणजे सहा तारखेला तुम्हाला सायंकाळी सहा वाजल्यापासून तुम्हाला सं या संकेतस्थळावरती तुम्हाला महाज्योतीच्या नोटीस बोर्डावरती जाऊन तुम्हाला भेटणार आहे ते प्रवेशपत्राची लिंक. तर तेव्हा तुम्ही डाउनलोड करू शकता. सहा तारखेच्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते दहा तारखेच्या रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी प्रवेशपत्र म्हणजे परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे. तर दिनांक आहे मित्रांनो अकरा पाच दोन हजार पंचवीसचा आहे आणि परीक्षेचा टाईम आहे दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंतचा आहे, म्हणजे दोन तासाचा कालावधी आहे परीक्षेचा. तर परीक्षा ही सी बी टीमार्फत अर्थात कम्प्युटर बेस्ड टाईप आहे मित्रांनो. तर ही बहुपर्यायी म्हणजे अर्थात एम सी क्यू टाईप आहे आणि परीक्षेचा कालावधी मित्रांनो एकशे वीस मिनिटाचा म्हणजेच दोन तासाचा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर तीन ते पाच या कालावधीत आहे. तर पुढे काय, या ठिकाणी परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे मित्रांनो. परीक्षेचा अभ्यासक्रम बघू शकता तुम्ही. लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन असेल, इंटेलिजंट अँड क्रिटिकल रिझनिंग असेल, मॅथमॅटिक्स स्किल असेल, डाटा ॲनालायसिस अँड सफरिंग असेल, जनरल अवेअरनेस असेल, अशा पद्धतीने या ठिकाणी सिलेबसचं त्यांनी दिलेलं आहे. तर पुढे आपल्याला बघायचं आहे काय आहे ते. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचा परीक्षेचे एकूण ते अभ्यासक्रमानुसार किती पन्नास या ठिकाणी प पन्नास नाही तर काही ठिकाणचे म्हणजे जे मिलिटरी आणि यू जी सी नेट आहेत त्यांचे पन्नास पन्नास प्रश्न आहेत. यांचे यांच्यासाठी एम बी एस हे जे आहे एम बी एची यांच्यासाठी शंभर प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत मित्रांनो. अशी ही एकूण दोनशे गुणाची परीक्षा आहे. यामध्ये निगेटिव्ह सिस्टम नाही आहे, म्हणजे नकारात्मक गुणपद्धती असणार नाही या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे, प्रशिक्षणासाठीच्या लाभार्थ्याची निवड यादी म्हणजे जी काही निवड असेल ती खालीलप्रमाणे या प्रवर्गानुसार जे आरक्षित दिलेले आहेत या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, कोणत्या प्रवर्गासाठी किती टक्के जागा आरक्षित आहेत ते. तर प्रशिक्षणा इथं या ठिकाणी परत एक महिलांसाठी स्पेशली तीस टक्के जागा राखीव आहेत, म्हणजे ते वरच्यात आहेत आणि हे परत तीस टक्के आहेत राखीव जागा. त्याच्यानंतर दिव्यांगासाठी चार टक्के आहेत आणि अनाथासाठी एक टक्का जागा राखीव आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे, जे आपण वरती पाहिलं होतं त्याच पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. महाज्योतीच्या संकेतस्थळावरती जाऊन हे दहा तारीख आहे लास्टची, तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण आली असेल प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी किंवा तुमच्या काही शंका असतील तर या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. हे दोन नंबर आहेत, लास्टला वीस एक आणि एकवीस एक अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता किंवा माझा नंबर आहे या ठिकाणी, मी माझा नंबर देतो, फक्त तुम्ही व्हॉट्सअप करा, मला कॉल नका करू, मी तुम्हाला माहिती देईल. एक मिनिट, माझा नंबर परत एकदा देतो. हा माझा नंबर आहे, तुम्ही फक्त मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला हॉल तिकीट तुमचं प्रिंट काढून देईन. तर म्हणजे पी डी एफ पाठवेल तुम्हाला. तर या ठिकाणी दिव्यांगांना मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांना अनुग्रह लेखनिक किंवा अनुग्रह्य कालावधी असे हवा असेल तर त्यांच्या स त्यांच्याकडे किमान चाळीस टक्केचं दिव्यांगाचं प्रमाणपत्र असावं आणि दिव्यांग जे उमेदवार आहेत फक्त याच कॅटेगरीच्या दिव्यांगांना त्यांनी लेखनिक किंवा अनुग्रह्य कालावधी देणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी महाज्योतीचं हे जीमेल I D दिलेलं आहे. हे जो या ठिकाणी ईमेल I D किंवा जीमेल I D म्हटलं तरी जमतं. तर या ठिकाणी जे दिलेलं आहे त्यांचं एक प्रपत्र दिलेलं आहे महाज्योतीचं, या दिव्यांगासाठी जर लेखनिक किंवा अनुग्रह्य कालावधी हवा असेल तर त्यांचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खालती बघू शकता तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी दिलेलं आहे, हे नमुना दिलेला आहे याचा प्रपत्राचा. ही प्रिंट काढून तुम्ही फॉर्म भरून तुम्ही त्यांच्या मेल I डीवरती तुम्हाला पाठवायचं आहे. तर पुढे काय म्हटलेलं आहे, जे लेखनिक असेल त्या लेखनिक तुम्हाला कमीत कमी किती दहावीचा उमेदवार असावा असं सांगण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला वीस मिनटं एक्स्ट्रा भेटणार आहेत अनुग्रह्य कालावधी. तर पुढे काय म्हटलेलं आहे मित्रांनो, पुढे बघायचं आहे इम्पॉर्टंट ते ॲडमिट कार्डविषयी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हे दिव्यांगासाठीच आहे आणि या ठिकाणी आता तुमची निवड प्रक्रिया कशी होऊ होईल तर ज्यावेळेस हे प्रशिक्षण चाळणी परीक्षा घेण्यात येईल त्यानुसार तुम्हाला परीक्षा प्राप्त गुणाच्या आधारे काय लावण्यात येणार आहे तर मेरिट यादी लावण्यात येणार आहे आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीच्या प्रशिक्षण संस्थे संस्थेद्वारे करण्यात येईल. त्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास सदर विद्यार्थ्यांना काय करण्यात येईल, प्रवेश रद्द करण्यात येईल. जर तुम्ही फॉर्म कागदपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळेस जर तुमच्याकडे कुठल्या प्रकारची जर त्रुटी असेल किंवा एखादा डॉक्युमेंट कमी असेल तर तुमचा काय करण्यात येणार आहे, प्रवेश रद्द करण्यात येणार आहे या ठिकाणी सांगण्यात येण्यात आलेलं आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे बघा मित्रांनो, तात्पुरती निवड यादीतील विद्यार्थी रुजू न झाल्यास कुठला प्रतीक्षा यादीतील म्हणजेच वेटिंग लिस्टमधला विद्यार्थी त्या ठिकाणी रुजू करण्यात येईल. कोणत्याही कारणाने परीक्षेचा वेळ दिनांक बदलला बदलल्यास किंवा परीक्षा पुन्हा घ्यावी लागल्यास विद्यार्थ्यांच्या बदलाची माहिती केवळ महाज्योतीच्या संकेतस्थळावर तुम्हाला सांगण्यात येणार आहे. पर त्यामुळे वेळोवेळी जाऊन संकेतस्थळाला भेट द्या. परीक्षेसंदर्भात सर्व निर्णय घेण्याचा अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती नागपूर यांच्याकडे अधीनस्थ आहे किंवा त्यांच्याकडे आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर या ठिकाणी हे परिपत्रक दिलेले आहेत ते दिव्यांगासाठीचे आहेत. तर माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.